आणि स्वर्गीय महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मगन दादा बालवडकर यांच्या स्मरणार्थ शेठ बालवडकर या बालेवाडीचे प्रथम नगरसेवक यांच्याकडून 5 लाख रुपये इनाम या कुस्तीवरती. टाळ्या वाजवा जरा अमोल शेठसाठी. खऱ्या अर्थानं या पैलवानांच्या रूपानं बालेवाडीला हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावावा सुबटा, शूर आणि वीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा, साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करू आणि बजरंगबलीचा जय जयकार करूया. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सारा आणि सगळ्यांनी हात वर करा. बोलो बजरंगबली की. ज्यांना ज्यांना हात वर केलं नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय बोलला नाही त्याला जीभ नाही. मी काळ्या जीवाचं सांगतोय, काल पण पाऊस येणार नाही म्हणलं नाही चला, चिखलेलं बी नाही आला. एकदा सगळ्यांनी हात वर करा. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंगबली की, नमो पार्वती पते हर हर, काळ भैरवनाथ महाराज की. धन्यवाद. अवघी लोकमली बालेवाडी हो करांचे 11,000 रुपये, संजना बालवडकरांचे 2,000 रुपये. बक्षिसांचा पाऊस पडायला लागला. एक जणांना फक्त जमा करा सगळं. शबास विशाल, विशाल म्हणतो कब्जा घेतोय. महाराष्ट्रातील एक तगडी कुस्ती आज बालेवाडीला संपन्न होते आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकानं मनोमन निश्चय केला आमच्याही घरात एखादं तयार करा. शबास विशाल, शबास सिकंदर, टाळ्या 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 टाळ्या. एका हमालाचं पोरग देश जिंकायला निघाला एवढं सोपं नाही. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. ती कुस्ती जपण्याचं, जोपासण्याचं, वाढवण्याचं आणि फुलवण्याचं काम बालेवाडी ग्रामस्थ करू लागले आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय राहुल दादा. नाहीतर बरीच मंडळी एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळून दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होतात. पण हे सत्पात्री दान आहे. देणगीदारांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
जसा पैसे देणारा, दक्षिण देणारा सत्पात्री असावा लागतो, घेणाराही सत्पात्री असावा लागतो. या पैशातून या पैलवानांच्या मुखी दोन घास जाणार आहेत, त्यांच्या 12 महिन्याच्या खुराकाचा खर्च निघत असतोय. कुस्ती आज एवढी सोपी नाही राहिली. आणि खऱ्या अर्थानं आज बालेवाडीच्या मैदानाच्या इतिहासामधली सर्वात मोठी कुस्ती आज बालेवाडीला लागलेली आहे. सिकंदर शेख विरुद्ध विशाल भोंडू. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. बऱ्याच जणांचा अमोल असं झालंय, माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या आणि पोराच्या नुसत्या हातपायच्या काड्या. काय करायचं त्या गाड्याला? घोड्याला लागल्या, लॅम्बोर्गिनी घेतली, BMW घेतली आणि पोराच्या पायात पाय गुंतून पडायला लागल्या. कोणी कोणाच्या गाड्या बघत नाही, कोणी कोणाची इस्टेट बघायला येत नाही. हो, अशा उघड्या तिजोऱ्या घराघरामध्ये तयार करा, आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. बऱ्याच जणांना इथं बसलेल्यांना वाटतंय याच्या हातात माईक आला हे काही बोलतोय. लव दादा, I have done my MSc in Economics from the Gokhale Institute, Pune. I have completed my graduation from Fergusson College and currently I am working as a senior analyst in one multinational company. Oh, ज्यांना वाटत असेल ना याच्या हातात माईक आला आणि फक्त बोलतोय सांगतोय, तसं नाही केलंय. ऍडव्होकेट संग्राम भालवडकर वकील आहे, पैलवान आहे, एवढं सोपं नाही. पंच उभं राहिले रे रोहिदास आपले BPEd MPEd आहे. शिक्षण सांगण्याचं कारण एवढंच, शिक्षणाबरोबर खेळ जपता येतो, फक्त तुमच्या डोक्यात पाहिजे. निरंजन मालवडकर यांच्या कुस्तीवर 5000 रुपये. संदीपा बालवडकर यांचे माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद संदीप भाऊ. जवळ बालेवाडी सारखं आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल आहे, गावात धर्मवीर आखाडा आहे. दत्ताभाऊ बालवडकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 2000 रुपयाचं बक्षीस, 3000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. लवांना बालवडकर यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस. कुस्ती करा. मी जाणीवपूर्वक अनेक मैदानांमध्ये सांगतोय, नाही कुस्ती जमलं नका टाकू, पण कमीत कमी क्रिकेटला टाका, कमीत कमी फुटबॉलला टाका. आयुष्यात जिंकणं आणि हरणं काय असतं हे खेळाडूंच्या आपल्याला कळत असते. दत्ताभाऊ बालवडकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 3000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. निरंजन मालवडकर, निरंजन संजय बालवडकर यांच्याकडून 5000 रुपये या कुस्तीवरती. सात्विक तयाच हरिक वाटे देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला घडवायची आहे.
स्वराज अशोक बालवडकर यांच्याकडून माझ्यासाठी अजून 500 रुपयाचं बक्षीस आणि स्वराज अशोक बालवडकर यांच्याकडून कुस्तीवर 2000 रुपये जमा करा. तिथं लवदळाकडे जमा करा. शबास सिकंदर पहलवान आणि विशाल भोंदू 5 लाख रुपये इनाम आहे अमोल शेठ बालवडकर यांच्याकडून. माणसा माणूस घेतला, डोक्याला डोकं तटलेलं आहे. अवघा रंग एक झाला, रंग रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट सगळं सोडून एकत्रित आली लोक. विविध देखतात त्याचं नाव भारत आहे, विविध देखतात त्याचं नाव कुस्ती आहे, विविध देखतात त्याचं नाव बालेवाडी आहे. करा टाळ्या जरा गावासाठी. सगळं सोडून लोक एकत्रित आले आणि या आखाड्यासाठी ज्यांनी स्टेडियमला जागा दिली आणि स्टेडियमसाठी 2.5 लाख रुपये देणगी दिली राहुल दादा बालवडकर, आपले मनापासून धन्यवाद आहे. आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटी धन्यवादास पात्र आहे. गावातली सगळी मंडळी, सगळ्या पक्षाची, सगळ्या गटाची, सगळ्या आडनावाची एका घोंगडीवरती बसवली राहुल दादा. उत्सव कमिटीचं खरंच कौतुक आहे. उत्सव कमिटीचा अध्यक्ष होणं एवढं सोपं काम नाही. अख्ख्या गावाच्या नाकादोऱ्या काढाव्या लागतात तेव्हा माणसं एकत्रित येत असतात. आणि बऱ्याच जणांना वाटलं सिकंदरची कुस्ती घेताना काहीतरी 19-20 असेल. त्या विशाल भोंदू काही कमी नाही. बेळगावला मागच्या महिन्यात सिकंदरला पराभूत केलं, त्या पुराणा केलं, त्याला सांगायलाच पाहिजे. पण आज सिकंदर त्या पराभवाचं उत्तर काढतो का, त्याच्यासाठी हा जनसमुदाय.